छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, मृत्यू, हिंदवी स्वराज्याची स्थापना, हिंदवी स्वराज्याची शपथ घेताना बरोबर असणारे मावळे. शिवाजी महाराजांचे पहिले अपत्य. शिवनेरीची समुद्र सपाटीपासूनची उंची. शिवनेरीवर चढताना एकूण पायऱ्या. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या तालुक्यात आहे? कोणत्या गावाजवळ आहे? शिवनेरीवर चढताना साधारणतः किती शिवद्वार म्हणजेच दरवाजे आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला पहिला किल्ला कोणता? शिवनेरी किल्ला कोणत्या साम्राज्याच्या वेळी बांधण्यात आला? जुन्नरचे प्राचीन नाव काय? शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थाने ओळखणारे व त्यांची डोळसपणे पारख करणारे कोण? शिवाजी महाराज असेपर्यंत दख्खनमध्ये न फिरकणारा कोण?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!